तुम्ही इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असा सॉफ्ट आपला ढोकळा शंभर टक्के परफेक्ट झालेला आहे. तर तुम्ही देखील असा प्रकारे मी सांगितलं त्या प्रकारे ढोकळा एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला पण तो खूप आवडेल आणि एकदम परफेक्ट शंभर टक्के होईल. नमस्कार, Manisha's Kitchen Magic तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवूयात मार्केटसारखा खमंग असा ढोकळा, तोही अगदी घरच्या घरी, अगदी वीस ते पंचवीस मिनिटातच. त्यासाठी लागणारे साहित्य आपण इथे आज पाहूयात. ढोकळा बनवण्यासाठी इथे मी घेतलेले दोन वाटी बेसन पीठ, ही वाटी मी घेतलेली आहे दोन वाटे बेसन पीठ, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, साखर घेणार आहोत आपण किती ते मी तुम्हाला दाखवणार आहे, खाण्याचा सोडा आणि सायट्रिक ॲसिड आणि तेल. तर चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर मग आपण आपली रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर इथे मी या भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून अशी रिंग ठेवलेली आहे आणि पाणी गरम करण्यासाठी आपण गॅस चालू करून ठेवायचा आहे. म्हणजे आपलं पीठ एकत्र होतोपर्यंत पाणीसुद्धा गरम होईल. आता हे वाटीने मी जे पीठ घेतलं होतं त्या वाटीमध्ये मी याचं दोन चमचे तेल या पात्रावरतीच असं गरम करण्यासाठी ठेवणार आहे. म्हणजे आपलं पाणीसुद्धा गरम होईल आणि हे तेलसुद्धा गरम होईल. ते हे तेल आपण नंतर पिठामध्ये घालणार आहोत, पण तोपर्यंत ते गरम होईल. तर या पिठामध्ये मी आता हे हळद घालून घेणार आहे आपण घेतलेली. मीठ जे चवीनुसार घेतलं होतं पिठाच्या अंदाजाने ते सुद्धा ॲड करून घेणार आहोत. यात मी घालणार आहे चार चमचे साखर. आता दोन वाटी बेसन पिठाला चार चमचे साखर, म्हणजे बरोबर त्याचा अंदाज होतो, बरोबर एकदम व्यवस्थित. आता या चमच्याने मी याच्यामध्ये घालणार आहे सायट्रिक ॲसिड. तर सायट्रिक ॲसिड आपल्याला अगदी चमच्यावरून मी दाखवते तुम्हाला, तसं नाही घ्यायचं आहे, एकदम असं अर्धा चमचा असं हे करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये मी पिठात हे सायट्रिक ॲसिड एवढं टाकून घेणार आहे. जास्ती सायट्रिक ॲसिड झालं तर आपला ढोकळा आंबट होतो, म्हणून मग तेवढंच टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून भजीसारखं मळून घेणार आहोत.
जेव्हा बी आपण ढोकळा करणार आहोत तेव्हा हे बेसन पीठ चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही. तर इथे अगदी आपण असं भजीसारखं मळून घ्यायचं आहे पीठ. तुम्ही इथे हाताने हलवून सुद्धा घेऊ शकतात, म्हणजे हाताने कालवलं तर चांगलं एकत्र होतं किंवा असं चमच्याने सुद्धा हलवू शकतात. असं पीठ मी चांगलं हलवून एकत्र करून घेणार आहे आणि पाच मिनिटासाठी तसंच ठेवून देणार आहे. म्हणजे यातली आपली साखर आणि सायट्रिक ॲसिड ॲसिड जे टाकलेलं आहे ते विरघळून जाईल. जास्ती हे पीठ बा पातळ पण करायचं नाही आहे आणि घट्ट पण ठेवायचं नाही आहे. भजीला आपण मळतो तसं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता हे सगळं असं एकजीव चांगलं करून आपल्याला ठेवायचं आहे. पाच मिनटं झालेली आहे, इथे पाहू शकता. आता याच्यामध्ये आपली साखर आणि सायट्रिक ॲसिड पूर्णपणे वितळलेलं आहे. आता आपण यात घालूया खाण्याचा सोडा. आता या चमच्याने मी जो सायट्रिक ॲसिड घेतलं होतं अर्धा चमचा, त्यापेक्षा थोडा कमी असं खाण्याचा सोडा घालणार आहे. या पिठामध्ये खाण्याचा सोडा घालून असं चांगलं असं एकत्र आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणून त्यासाठी मी हे भांडं असं मोठं घेतलं होतं. आता हे पीठ आपलं चांगलं फुगणार आहे एकत्र झाल्यावरती. आणि इथे साईडलाच आपण जे तेल ठेवलं होतं गरम करण्यासाठी ते तेलसुद्धा गरम झालेलं आहे, ते यात आपण घालून घेणार आहोत आणि सगळं असं एकत्र करणार आहोत. तुम्ही इथं पहा आपलं पीठ असं चांगलं फुललेलं आहे. याच्यामध्ये मी असं दुसरं काही वस्तू घालणार नाही, एवढ्याच याच्यावर आता आपल्याला छान असा खमंग ढोकळा होणार आहे तयार. सोडा टाकून असं आपलं पूर्णपणे असं चांगलं एकत्र सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, डबा, त्याला आता पण मी तेल लावून घेणार आहे आणि हे मिश्रण त्यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडं आता जसं असेल छोटा मोठा डबा किंवा काय तुमच्याकडं असेल डिश, अगदी खोलगट ताटामध्ये पण तुम्ही ठेवू शकतात असं सगळीकडे तेल लावून. आणि ढोकळा करताना महत्त्वाचं असं आपला पीठ सगळं आपण एकत्र करत असताना त्या अगोदरच आपण इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि हे मिश्रण एकदम गरम गरम पाण्यावरती ठेवायचं आहे, म्हणजे आपला ढोकळा खमंग मोठा फुलतो चांगला. आता आपलं मिश्रण चांगलं आहे, एकत्र झालेलं आहे. हे आपण या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. असं झाकून काढून पटकेने आपल्याला हा डबा याच्यामध्ये ठेवायचा आहे पात्रामध्ये, वाफ जाऊन द्यायची नाही आहे. आणि असं झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटासाठी मोठा गॅस करून झाकून ठेवायचा आहे. वीस मिनिटं झालेली आहे. आता आपण इथे पाहूया आपला ढोकळा झाला आहे का, चेक करूया. हे पहा, आपला ढोकळा मस्त फुलला आहे आणि तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. दहा मिनिटं झालेली आहे. आता आपला ढोकळा देखील एकदम थंड झालेला आहे. तर इथं आपण आता त्याच्यावरती आता मोहरीची फोडणी घालूया. ते आपण कढई ठेवूया. कढईमध्ये घालणार आहे मी इथे दोन चमचे तेल, आपलं तेल गरम होतं आहे चांगलं, तोपर्यंत आपण हा ढोकळा कट करून घेऊया. मस्त असा छान आपला ढोकळा फुललेला आहे. तुम्हाला जसे तर लहान मोठे असे काप करायचे असेल तसे तुम्ही करू शकता. मी अशा पद्धतीने करणार आहे इथे. मस्त आपला छान असा ढोकळा शिजलेला आहे त्याचा चांगला. आपला ढोकळा देखील कट करून झाला आहे आणि तेलसुद्धा तापलेलं आहे. तेलामध्ये आपण घालूया दोन चमचे मोहरी. मोहरी जास्तीच घालायची आणि ती चांगली अशी छान तडतडू द्यायची, म्हणजे ढोकळ्यावर त्याचा सुगंध अगदी छान येतो. मोहरी चांगली अशी तडतडली का त्यात घालून घ्यायचे आपण वीस पंचवीस कढीपत्त्याची पानं. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि गरम गरम फोडणी या ढोकळ्यावरती अशी ओतून घेऊन सर्व बाजूने अशी चांगली ओतून घ्यायची. आणि मस्त याला गार्निश करण्यासाठी आपण इथे घालणार आहोत कोथिंबीर चिरलेली. आणि ओलं खोबरं. सर्व बाजूने असं पसरून घ्यायचं आहे. खमंग असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. अगदी मार्केटपेक्षाही सुंदर लागतो.